की बुवा मी उपस्थित राहू शकत नसल्यामुळे तुम्ही आजचा कार्यक्रम जो गणवेश वाटपाचा आहे तो आज तुम्ही करून घ्या म्हणून सांगितलं. तर हे आता गणवेश वाटप आहे तर खरोखरच हे तुमच्या प्रयत्नातून झालेलं आहे, ह्याची मंडळाला पूर्णपणे जाणीव आहे. हे मंडळालाही माहिती आहे की तुमच्या संघटनेच्या माध्यमातून हा गणवेश हा नवीन ग- ग- जो गणवेश कोड आहे हा मंडळातील सर्व महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा लक्ष रक्षकांना तो लागू केलेला आहे. तर त्याची खऱ्या अर्थाने आज प्रत्यक्ष आपण सुरक्षा रक्षकांना ते गणवेश वाटप करणार आहोत.
सुरुवात.
सुरुवात खऱ्या अर्थाने आज सुरुवात करत आहोत. ते त्याप्रमाणे आम्ही आज प्रत्येकाला गणवेश देत आहोत. फक्त ह्या गणवेशाचा मात्र कुठेही अनादर होणार नाही ह्याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची, एवढीच आमची सगळ्यां म्हणजे मंडळातर्फे आपल्याला विनंती राहील की आणि संघटनेने ह्या माध्यमातून सर्व सुरक्षा रक्षकांना जनजागृती करावी की ह्याचा कुठल्याही प्रकारे गैरवापर होणार नाही. कारण शासनाने ह्याबाबत आपल्याला थोडासा विरोध केला होता खाकी गणवेशासाठी की बाबा तो पोलीस दलाशी स साम्य असल्यामुळे ह्याचा वापर करू नये, पण तुम्ही तो मोठ्या प्रमाणात मंत्रालयामध्ये किंवा मंत्री महोदयांकडे पाठपुरावा केल्यामुळे हा ड्रेस कोड मंडळासाठी लागू झालेला आहे. तर आज आपण ते गणवेश वाटपाचा कार्यक्रम आपण करतो. त्यासाठी मी पहिलं नाव आहे संजय ओव्हाळ यांना इथं बोलवतो.
नाही नाही, यांचं
मॅडम मॅडम
अच्छा, सॉरी सॉरी,
एक एक नंबर, दोन नंबर, हे एक नंबर.
असं केलं तुम्ही नाव टाकायला हो अश्विनी.
नाही नाही, ते
ठीक आहे ना, मॅडम नाही.
बरं, अश्विनी सोनवणे मॅडम यांना मी इथं बोलवतो.
पहिली लाईन एक दोन दोन
असं करायचं नाव नाव सांगा. या इकडे.
मध्ये
या इकडे.
येस.
टाळ्या वाजवा.
मी सोनवणे मॅडमना विनंती करतो की त्यांनी खरं गणवेश परिधान करून या, म्हणजे आम्हालाही पहिल्यांदा तुम पहिला आम्हाला तुम्हाला पाहायला पाहायला येतं पाहायला मिळेल.
आहे का सोय मॅडम जी? आहे का इथे सोय आहे इथं बदलू
हं? म्हणजे आम्हाला पाहायलाही मिळेल की पहिला आमचा सुरक्षा सुरक्षा रक्षक गणवेशामध्ये पाहिला.
या या. म्हणजे सोय असेल तर उगाच येतो.
ठीक आहे, येते.
ठीक आहे, थांबा, ही जो
चालेल,
हो हो.
प्रथमेश अलाट.
हे पूर्ण होऊ दे, नंतर एक पुन्हा फोटो.
हां हां, चालेल ना, चालेल.
म्हणजे त्या गणवेशात एक फोटो घेऊ आपण.
हो, चालेल ना, चालेल.
हं?
प्रथमेश प्रथमेश हा सर, फोटो.
प्रथमेश अलाट. चल, तिसरा कोणाचा आहे?
यांचं.
संजय ओवाळ.
एक मिनिट, एक एक मिनिट, संजय भाऊ.
संजय ओवाळ.
संजय भाऊ.
नाव
जय हिंद.
ही ही ही
त्यांच्याच नावाचं आहे ना?
हो, त्यांच्याच नावाचं.
ते तुम्ही घेऊन जायचं, परत करायचं नाही.
ते आता परत करायचं नाही.
टू सेवन सिक्स सेवन कोण आहे?
अरे हळू,
टू सेवन सिक्स सेवन. हां, माने.
ड्रेसपेक्षा मोबाईल
या, चल चल आतमध्ये.
विजय गाडे.
चल चल चल.
धन्यवाद.
दोन महिलांना घे.
या.
हे फक्त प्रतिकात्मक आहे, तुमचं उपलब्ध नसलं तरी.
हे कोणाचं आहे?
हे कोण आहे? बरं, त्यांना येऊ द्या, महिलांना येऊ द्या.
हां, नाही, एक माने, माने म्हणून कोण आहे?
मान्यांना.
हां, माने घेऊन घ्या, मग त्याच्यानंतर हे फिरवून घेऊ.
हां, हनुमंत सीताराम माने.
आता कोण?
सॅल्यूट.
या, ओके मॅडम. तर थांबा, हेच फिरवतो तसं.
राहू दे, ते तसंच देता येईल किट. हा.
किट आहे माझ्याकडं, पण ड्रेस नसेल मग.
हो.
ओके
या मॅडम.
यांचं किट त्यांना देऊन टाका मग आता आणलं किट द्या, ड्रेस
हो, किट आणलेलं देऊन देतो. हो, या मॅडम.
किट पण द्या आणि हे पण त्यांना फक्त आता द्या.
ठीक आहे ना, किट जाऊ त्यांना.
कोणाला? हो, त्यांना देतो ना, हेच फिरवतो मग, काय टेन्शन.
हे एकच फिरवणं.
त्याची किट द्यायची नो, हे आपल्या रजिस्टरला हे घ्या.
हो, आणखी कोण राहिलं? अच्छा, तुम्ही आहे. चला या.
नाही.
नाही नाही.
मॅडम. सर, आज जो आपण खाकी वर्दीचा जो वाटप केलेला आहे, तर हा जो आनंदाचा क्षण आहे आमच्या सुरक्षा रक्षकांसाठी, तर आपली काय पहिली प्रतिक्रिया?
जो शासनाने जो नवीन ड्रेस जाहीर केलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही मंडळ हे म्हणजे समाधानी आहोत. फक्त.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना सरचिटणीस प्रथमेश भाऊ आल्हाट. सर्वप्रथम मी आभार मानतो आमचे गुरुवर्य म्हणजे आमचे साळुंके साहेब, कारण खाकी वर्दीचा ज्या वेळेस विषय येत होता त्यावेळेस कळत न कळत, कारण ते प्रशासकीय बाब असल्या कारणास्तव सल्ला देणं हे त्यांना उघडपणे जमत नसायचं, तर अंतर्गत विषय म्हणून आम्हाला आहे ना एक खोचक सल्लाही द्यायचे आणि मार्गदर्शनही करायचे. तर त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे खरंच मी आभार व्यक्त करतो. त्यानंतर आमचे वंजारी साहेब होते, त्यानंतर आमचे गीते साहेब होते, वाळके साहेब होते. खरोखरच एका जीवाभावाच्या परिवारातून त्यांनी जे आम्हाला सहकार्य केलं, कारण आम्हाला आंदोलन करण्यासाठी चार चार पाच पाच दिवस मंत्रालयामध्ये जाऊन उपाशी तापाशी बसायला लागायचं, आझाद मैदानावर जाऊन बसायला लागायचं. त्यांनी खऱ्या अर्थाने खरंच म्हणजे जेवढा आमचा वाटा होता त्याचबरोबरीने ह्या अधिकारी वर्गांचाही त्याच्यामध्ये वाटा होता. आणि ही वर्दी अशीच मिळाली नाही मित्रांनो, ह्याच्यासाठी अनेक जणांचे संघर्ष, जीवाचा बाजी लावून त्यांना संघर्ष करावा लागला. खऱ्या अर्थाने सर्व श्रेय म्हणावं लागेल तर आपल्या महाराष्ट्र राज्य न्याय संघटनेच्या अध्यक्ष सौ अश्विनीताई सोनवणे एक बाई माणूस असून एका वाघिणीसारख्या लढल्या. दोन दोन चार चार दिवस पाऊस गुडघ्या इतकल्या चिखलामध्ये त्यांनी उपोषण केलं, आंदोलन केलं आणि त्यामधून हा मार्ग सिंह गर्जना फोडली आणि हा सुरक्षा रक्षकांसाठी हा एक वर्दीसाठी मार्ग मोकळा करून दिला. आणि आज सबंध महाराष्ट्र पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांना हा खाकी वर्दी वाटप झालेली आहे. आणि खरीच ताई सॅल्यूट करतो तुमच्या कर्तृत्वाला, कारण आज बाई माणूस असून का आज शासनाची शासनाला जाग आणून देण्यासाठी जे ताईंनी काम केलं हे अत्यंत बहुमोलाचे आहे. आणि त्याचबरोबर माझं सर्व सुरक्षा रक्षकांना सांगणं आहे आणि एक ताकीद सुद्धा आहे, मी एक संघटनेचा पदाधिकारी आहे आणि साहेबांनाही सांगणं आहे, कारण जो संघर्ष केला तो असाच मिळालेला नाही, त्यासाठी अनंत त्याग करावा लागलेला आहे. जो सुरक्षा रक्षक या वर्दीचा गैरवापर करेल साहेब खरोखर त्यांना आहे ना डी रजिस्टर करायचं. आणि ज्या रजिस्टर ज्या सुरक्षा रक्षकांना आपण डी रजिस्टर कराल, कोणताही संघटनेवाला असू द्या किंवा मी स्वतः जरी आलो तर पहिलं त्याला कान पकडायला लावायचं आणि त्याला कोंबडा करून इथं खाली बसवायचं तुमच्यापाशी, त्याला वॉशरूमला सुद्धा सोडायचं नाही. कारण ह्या वर्दीसाठी अनेक जणांचे प्रयत्न आहेत आणि जणांचे जीव गेलेले आहेत. साहेब कोणालाही पाठीशी घालायचं नाही आणि वर्दीचा हा मान राखलाच गेला पाहिजे. मळकटलेली कळकटलेली इथून मागे जे घडले आपल्या आस्थापना गेल्या, आपली वागणूक धड नव्हती, त्यामुळे आपल्या सत्त्याण्णवला वर्दी गेली आणि आजपर्यंत आपण वाट बघत बसलो. तर इथून पुढे हे बिलकुलही मंडळही सहन करणार नाही आणि कोणता संघटनेवालाही सहन करणार नाही आणि कोणालाही पाठीशी घालणार नाही. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
तर आमचं मंडळात शासनाने जो ड्रेस कोड दिले नवीन दिलेला आहे, तर एवढीच अपेक्षा मंडळाकडनं आहे की हा ड्रेस कोडचा अवमान होणार नाही याची प्रत्येक सुरक्षा रक्षकाने काळजी घ्यावी. ड्रेस हा नेहमी प्रत्येक ज्या ठिकाणी आस्थापने तुम्ही तैनात होणार आहात त्या ठिकाणी स्वच्छ असावा, तो कुठल्याही मळक्या स्थितीत नसावा, जेणेकरून मंडळाची प्रतिमा डागळणार नाही याची काळजी प्रत्येक सुरक्षा रक्षकाने घ्यावी ही मंडळाची अपेक्षा असणार आहे.
सर, कठोरात कठोर जर या वर्दीचं जर काही पालन झालं नाही तर सुरक्षा रक्षकांवर आपण काय कार्यवाही करणार आहोत?
आम्ही सुरक्षा त्या सुरक्षा रक्षकावर आम्ही शा मंडळाच्या नियमानुसार का शिस्तभंगाची कारवाई निश्चित केली जाईल.
नक्की शिस्तभंग म्हणजे काय साहेब?
निश्चित शिस्तभंग म्हणजे त्या तो त्यांनी जर ड्रेस कोड केलं परिधान केला नाही तर त्या दिवशी त्या ठिकाणी त्याची ड्युटी थांबवली जाईल, त्याला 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 ज्ञापन दिलं जाईल आणि त्याच्याकडून खुलासा मागवला जाईल बाबा तू त्या दिवशी ड्रेस परिधान का केला नाही, किंवा जो श मंडळाने ठरवून दिला जो ड्रेस कोड आहे, नवीन ड्रेस आहे ते तो का परिधान केला जात नाही याची खातर खातरजमा केली जाईल.
बरं, याचा आता प्रसार कोणत्या प्रकारे मंडळाच्या माध्यमातून केला जाईल?
मंडळामार्फत याची जाहीर नोटीस प्रदर्शित केली जाईल. याशिवाय काही स्थानिक वृत्तपत्रामध्ये सुद्धा याची आम्ही प्रसारित करणार, जेणेकरून जनतेलाही माहीत झाला पाहिजे. सुरक्षा रक्षकांसाठी नवीन जो ड्रेस कोड आलेला आहे जनतेला माहिती झाला पाहिजे. आस्थापने ज्या आस्थापनेत कार्यरत आहे त्यांना माहिती झाला पाहिजे. आणि प्रत्येक आस्थापनेला आम्ही कळवणार आहोत की एक ठराविक दिवस आम्ही देऊ, त्या तारखेपासून प्रत्येक आमचा सुरक्षा रक्षक हा नवीन ड्रेसमध्ये तैनात होईल, याची प्रत्येक आस्थापनेने काळजी घ्यावी.
आणि जो ड्रेस घालणार नाही याच्यासाठी आपल्याकडे काय तरतुदी आणि अशी कोणत्या प्रकारे मंडळाच्या वतीने कार्यवाही करण्यात येईल? काही जणांनी मापच दिलेलं नाही असं समजण्यात आलंय, तर त्यामुळे आपण मंडळाच्या वतीने पुढील उपाययोजना काय करणार आहात?
ज्यांनी ज्यांनी आता आम्ही सर सर्वांनाच आमचे मेसेज गेलेले आहेत की सर्वांनी जाऊन मापं टेलरकडे मापं देऊन यावीत. आता ज्या सुरक्षा रक्षकांनी जे मापं दिले नाहीत त्यांच्या बाबतीत आम्ही पुन्हा एकदा त्यांना मेसेज पाठवू की तुम्ही जाऊन एक ठराविक कालावधी दिला जाईल, त्या कालावधीमध्ये त्यांनी ते मापं द्यावीत. जर त्याच्या पुढे जर त्यांनी मापं द्यायचा टाळाटाळ केली तर आम्ही त्यांच्या यापुढच्या ड्युट्या थांबवल्या जातात.
धन्यवाद. आपल्यासोबत आहे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना अध्यक्ष सौ अश्विनीताई सोनवणे, तसेच पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या पर्यवेक्षिका. तर ताई, आपण जो ड्रेस परिधान केलेला आहे, जो आपण महाराष्ट्रभर संघर्ष केला, तर आज ही वर्दी आपण घातलेली आहे, आपल्याला ही वर्दी घालून काय वाटतंय?
प्रथम नमस्कार. मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना अध्यक्षा सौ अश्विनी अनिल सोनावणे. आज हा दिवस आनंदाचा आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या सुरक्षा रक्षकाला खूप आनंदाची बातमी मिळाली आणि आज आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक सुरक्षा रक्षक आनंदी आहे, का की हा जो युनिफॉर्म आहे, हा जो गणवेश आहे, यासाठी किती झिजले हे प्रत्येकाला माहिती आहे. प्रत्येक संघटनाने, प्रत्येक सुरक्षा रक्षकांनी ह्याला मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षकाला माहिती आहे की मेहनत सगळ्यांनी केलेली आहे. पण पूर्व मला असं म्हणायचं की जे त्याग मी केलेला आहे त्याचं फळ मला आज मिळालेलं आहे आणि माझे सुरक्षा रक्षक आज खूप छान या युनिफॉर्ममध्ये दिसणार आहे. आणि एक मला विनंती आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षकांना, या युनिफॉर्मचा कुणीही गैरवापर करू नये. जे कुणी याचा गैरवापर करेल त्यांचं डी रजिस्टरमध्ये नाव नोंदणी करण्यात येणार आहे. हे आम्ही स्वतः बोलतोय का की मंडळामध्ये जे अधिकारी आम्हाला सांगितले की संघटनेने सुद्धा तुम्ही सूचित करून तुम्ही हा संदेश द्यावा म्हणून, तर हा संदेश संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. सुरक्षा रक्षकांनी हा युनिफॉर्मचा मान ठेवावा, मळके घालू नये व इस्त्री करून घालायचं आहे. आणि ह्याचा ह्याच्यावर नाही म्हणजे कपडे घातले आपण आणि शर्ट वर घातलं किंवा काय कोट घातलं आणि कुठेही गेलं याचा गैरवापर करू नये. असं काही निदर्शनास आलं तर त्या माणसावर कारवाई केली जाईल. तात्यात ही तुम्हाला पहिली सूचना आहे आणि या युनिफॉर्मची सगळ्यांनी युनिफॉर्मची काळजी घ्यायची आणि त्याला इज्जत द्यायची, हे माझं म्हणणं आहे. प्रथम सर्वांना मी सांगतेय, सुरक्षा रक्षकांना ही आनंदाची बातमी आहे, एवढंच बोलून थांबवतीये. आणि माझ्या सुरक्षा रक्षकांचे आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यातले मंडळाच्या अधिकाऱ्याचा पण मी अभिमान मान त्यांचा धन्यवाद मानतीये. आणि प्रथम माझे मंत्री महोदय खाडे साहेब यांचे सुद्धा मी धन्यवाद मानतीये. सर्व धन्यवाद मानून आज माझे दोन शब्द थांबवतीये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सर, आजपासून पुणे जिल्ह्यातील सुरक्षा रक्षकांना आपण वर्दी घालण्याची परवानगी दिलेली आहे काय? आणि वाटप करण्याची आपण परवानगी दिली तर अंगावर घालण्याची परवानगी आपण कधी देणार आहात?
होय, आम्ही आता सर्व सुरक्षांना ज्यावेळेस मंडळाची खात्री होईल की सर्व सुरक्षांना गणवेश आणि किट वाटप झालेलं आहे, एकदा त्यानंतर आम्ही सर्व सुरक्षा रक्षकांना ड्रेस परिधान करण्याची परवानगी देणार आहोत.
साधारण या गोष्टीसाठी किती कालावधी जाऊ शकतो?
साधारण ह्या एक जुलैपासून आमचा प्रयत्न राहील की सुरक्षा रक्षक हा एक जुलैपासून नवीन गणवेशावर तो तैनात होईल याची काळजी घेतली जाईल.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना सरचिटणीस प्रथमेश भाऊ आल्हाट. सर्वप्रथम मी आभार मानतो आमचे गुरुवर्य म्हणजे आमचे साळुंके साहेब, कारण खाकी वर्दीचा ज्यावेळेस विषय येत होता त्यावेळेस कळत न कळत, कारण ते प्रशासकीय बाब असल्या कारणास्तव सल्ला देणं हे त्यांना उघडपणे जमत नसायचं, तर अंतर्गत विषय म्हणून आम्हाला आहे ना एक खोचक सल्लाही द्यायचे आणि मार्गदर्शनही करत करायचे. तर त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे खरंच मी आभार व्यक्त करतो. त्यानंतर आमचे वंजारी साहेब होते, त्यानंतर आमचे गीते साहेब होते, वाळके साहेब होते. खरोखरच एका जीवाभावाच्या परिवारातून त्यांनी जे आम्हाला सहकार्य केलं, कारण आम्हाला आंदोलन करण्यासाठी चार चार पाच पाच दिवस मंत्रालयामध्ये जाऊन उपाशी तापाशी बसायला लागायचं, आझाद मैदानावर जाऊन बसायला लागायचं. त्यांनी खऱ्या अर्थाने खरंच म्हणजे जेवढा आमचा वाटा होता त्याचबरोबरीने ह्या अधिकारी वर्गांचाही त्याच्यामध्ये वाटा होता. आणि ही वर्दी अशीच मिळाली नाही मित्रांनो, ह्याच्यासाठी.